आज आपण इथे चिकन चीज कबाब बघणार आहोत, तर चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत करते.
आज चिकन चीज
तुमच्यासाठी कबाब घेऊन आली आहे. चला तर बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण चिकन चीज कबाब बघणार आहोत. त्यासाठी चिकन घेतले पाव किलो, अंडी, 2 ब्रेड, कोथिंबीर, 2 कांदे, बेडगी चटणी, लसूण, आलं, मीठ, मिरपूड, धना जिरा पावडर. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचे, जे चिकन बोनलेस चिकन घेतले पाव किलो, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपलं चिकन बारीक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे सर्व मसाले घेतलेत ते आपल्याला ॲड करायचे. तर बघू शकता एका भांड्यामध्ये हे मी चिकन बारीक झालेलं काढून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा घेतला आहे मी. इथं जवळजवळ छोटे 2 कांदे, एक मोठा कांदा घेतला तरी काही हरकत नाही. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, ती ॲड करूया. आणि आलं लसूण बारीक मी क्रश करून घेतलेले आहे छान, ते टाकून घेऊया. लाल तिखट थोडंसं 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर. आता त्याच्यामध्ये काळी मिरपूड घेतली 2 चमचे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि एक अंडा आपल्याला ह्या मिक्सर ह्याच्यामध्ये फोडून टाकायचे. बघू शकता एक अंडं घेतले, ते पण ह्याच्यामध्ये टाकूया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले त्या चिकनला लागले गेले पाहिजेत. आणि सगळ्यात शेवट आपल्याला ब्रेड क्रम्स करून घेतले, जे मगाशी ब्रेड दाखवले होते त्याचे ब्रेड क्रम्स आपल्याला इथं मी अर्धे टाकलेत, अर्धे आपल्याला नंतर लागणार आहेत. तर हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता लवकरच श्रावण महिना लागणार आहे, मग त्याच्या अगोदर हे अशा पद्धतीने रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि तुम्हाला मी दाखवते त्या रेसिपी आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगत जा. आणि तुम्ही कोणत्या ठिकाणावरून बघताय, म्हणजे कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, ते सुद्धा मला सांगा, म्हणजे मला कळेल माझे सबस्क्रायबर कुठे कुठे आहेत आणि कुठून हा व्हिडिओ बघतायत. बघू शकता इथं आपलं सर्व मिक्स झालेलं आहे बॅटर. आता आपल्याला हे बॅटर आहे ना झाकून फ्रीजमध्ये ठेवायचे जवळजवळ 10 ते 15 मिनिटासाठी. बघू शकता आता आपण काय करायचे, हाताला तेल लावायचे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये चीजचा वापर करायचा आहे, त्यामुळे मी इथं असे चीजचे असे क्यूब करून घेतलेत. आता आपण हे मिश्रण हाताला तेल लावून व्यवस्थित थापून घेऊया आणि त्याच्यावर हे एक क्यूब टाकून असं व्यवस्थित पॅक करून घेऊया. बघू शकता असा गोल शेप देऊन हळूहळू हाताच्या साहाय्याने त्याला असा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. आता इथं आपली एक पहिली टिक्की तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा टिक्क्या करून घेते. बघू शकता आपल्या इथं पूर्ण टिक्क्या तयार झालेल्या आहेत. आता इथं आपण ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला एक एक टिक्की अशी व्यवस्थित त्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. बघू शकता आणि दाबून दाबून लावायचे म्हणजे ब्रेड क्रम्स व्यवस्थित सगळीकडे लागले जातात आणि ज्यावेळेस ती शॅलो फ्राय होती त्यावेळेस ब्रेड क्रम्समुळं छान कुरकुरीत बनती. बघू शकता इथं मी ब्रेड क्रम्स लावून घेते. आता तव्यावर तेल टाकून घेतले आणि आपल्याला ही टिक्की त्या तेलावर व्यवस्थित बघू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला त्याला सेट करायच्या तेलाबरोबर. इथं मी टिक्क्या सर्व तेलावर लावून घेते. पहिले आपल्याला 4-5 अशा जेवढ्या सेट होतील तव्यावर तेवढंच लावून घ्यायच्यात, कारण की खूप जास्त गर्दी झाली की मग त्याला फ्राय करता येत नाही. तर मी ह्याच्यामध्ये तेल सोडले आणि जवळजवळ 1 ते 2 मिनटं पहिले एका साईडनी छान खरपूस होसपर्यंत भाजून घ्यायच्यात आणि मग आपल्याला साईड बदलायची, पुन्हा एकदा परत त्याच्यामध्ये तेल टाकायचे. बघू शकता आहा काय छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे त्याला, खरपूस असा. आता आपण पलटून घेऊन त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला तेल टाकायचे. बघा मी सर्व टिक्की पलटून घेते आणि पुन्हा एकदा तेल टाकून छान खरपूस बघा दोन्ही साईडनी झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. बघा आपली खरपूस अशी इथं. आणि आता कट करून बघूया आतमध्ये आपण त्याच्यामध्ये चीज टाकलेलं आहे, ते चीज मेल्ट झाले. वाव किती सुंदर दिसतंय ना आणि वास तर एक नंबर येतोय. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ती नक्की सांगा.
मी दाखवलेल्या चिकन चीज कबाबची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.